नमस्कार धनु राशीच्या लोकांनो, दोन हजार सव्वीस हे वर्ष तुमच्यासाठी नशीब बदलवणारे ठरेल का? करिअर, पैसा, विवाह, आरोग्य, शिक्षण, व्यवसाय प्रत्येक क्षेत्रात मोठे निर्णय घ्यायचे असतील, पण योग्य वेळ कोणती, कोणत्या महिन्यात लाभ आणि कोणत्या महिन्यात सावधगिरी हवी, राहू, केतू, शनी, गुरु यांचे भ्रमण तुमच्या आयुष्याला कोणत्या दिशेने नेणार आहे आणि सर्वात महत्त्वाचं, या वर्षात तुम्ही कोणते लाल किताब उपाय केले तर संपूर्ण वर्षभर अडथळे दूर होतील. आजच्या या पूर्ण आणि सखोल वार्षिक भविष्यामध्ये मी तुम्हाला सांगणार आहे धनु राशीचं दोन हजार सव्वीस मधील प्रत्येक क्षेत्रातील अचूक मार्गदर्शन. म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. पहिल्यांदा बघूया वर्षाची एकंदर दिशा. दोन हजार सव्वीस हे वर्ष धनु राशीसाठी मिश्र पण प्रगतशील स्वरूपाचे आहे. वर्षाच्या पहिल्या भागात जबाबदाऱ्या वाढतील, पण दुसऱ्या भागात मेहनतीचे फळ मिळेल. शनिचंद्रापासून चतुर्थ स्थानी प्रभाव टाकत असल्याने मनावर ताण येऊ शकतो, पण गुरु लाभस्थानातून शुभ दृष्टी देत असल्यामुळे संधी निर्माण होतील. संघर्ष थोडे असतील, पण त्यामागे मोठी उन्नती लपलेली असेल. संयम, नियोजन आणि सातत्य यांची गरज जास्त भासेल. अचानक निर्णय टाळले तर यश निश्चित आहे. हे वर्ष भाग्य जागृत करणारे ठरेल, फक्त योग्य वेळेची वाट पाहावी लागेल. दुसरा मुद्दा पाहूया, करिअर आणि नोकरी. दोन हजार सव्वीसमध्ये धनु राशीच्या लोकांसाठी नोकरीत बदल, ट्रान्सफर किंवा नवीन जबाबदारीचे योग दिसतात. मार्च ते जुलै दरम्यान पदोन्नती किंवा वरिष्ठांकडून प्रशंसा मिळण्याची शक्यता आहे. ज्यांना नवीन नोकरी हवी आहे त्यांना एप्रिल, ऑगस्ट आणि नोव्हेंबर हे महिने अनुकूल ठरतील. वरिष्ठांशी संवाद संयमाने ठेवा, कारण शनीचा प्रभाव कधीकधी गैरसमज निर्माण करू शकतो. सरकारी नोकरीसाठी प्रयत्न करणाऱ्यांना दुसऱ्या सहामाहीत यशाचे संकेत मिळतील. बेरोजगारांसाठी वर्षाचा उत्तरार्ध रोजगाराच्या दृष्टीने खूप शुभ आहे. व्यवसाय आणि व्यापार. व्यावसायिक धनुराशीसाठी दोन हजार सव्वीस हे वर्ष नवीन संधी देणारे पण सावध पावले टाकण्याचे आहे. एप्रिल ते जून दरम्यान नवीन व्यवसाय सुरू करणे फायदेशीर ठरेल. भागीदारी व्यवसायात पारदर्शक व्यवहार ठेवले तर यश मिळेल, नाहीतर गैरसमज होऊ शकतात. जुलै ऑगस्टमध्ये खर्च वाढतील, त्यामुळे मोठे व्यवहार त्या काळात टाळावेत. ऑक्टोबर ते डिसेंबर दरम्यान व्यवसाय विस्तार, शाखावाढ किंवा ब्रँडिंगसाठी उत्तम काळ आहे. जोखीम घेताना तज्ज्ञांचा सल्ला घेणे मात्र आवश्यक ठरेल.
आर्थिक स्थिती, धन, पैसा आणि गुंतवणूक. यावर्षी धनु राशीच्या उत्पन्नात हळूहळू वाढ होईल. विशेषतः जून नंतर आर्थिक स्थिती सुधारेल. मार्च, जुलै आणि सप्टेंबरमध्ये खर्च वाढण्याची शक्यता आहे. त्यामुळे बजेट प्लॅनिंग महत्त्वाचे ठरेल. जुने कर्ज फेडण्यासाठी ऑक्टोबर नोव्हेंबर अनुकूल काळ आहे. शेअर मार्केट किंवा गुंतवणुकीत दीर्घकालीन दृष्टिकोन ठेवल्यास लाभ मिळेल, पण शॉर्ट टर्म ट्रेडिंग टाळा. अचानक धनलाभ योग वर्षाच्या शेवटी दिसतो, विशेषतः वारसा, बोनस किंवा अडकलेले पैसे मिळण्याच्या रूपात. पाचवा मुद्दा बघूया, महिलांसाठी वार्षिक भविष्य. धनुराशीच्या महिलांसाठी दोन हजार सव्वीस हे वर्ष घर, करिअर संतुलन शिकवणारे ठरेल. कामाचा ताण वाढेल, पण योग्य नियोजन केल्यास दोन्ही बाजू सांभाळता येतील. मानसिक ताण आणि थकवा जाणवू शकतो, त्यामुळे स्वतःसाठी वेळ काढणे आवश्यक ठरेल. माहेर सासर संबंधांमध्ये गैरसमज टाळण्यासाठी संवाद महत्त्वाचा राहील. महिलांसाठी आर्थिक स्वावलंबनाचे योग मजबूत आहेत. नवीन उत्पन्न स्रोत तयार होतील. गृहिणींसाठी वर्षाचा उत्तरार्ध सुखद, शांत आणि कौटुंबिक समाधान देणारा ठरेल. सहावा मुद्दा पाहूया, शेतकऱ्यांसाठी वार्षिक भविष्य. शेतकरी धनु राशीसाठी दोन हजार सव्वीस हे वर्ष मध्यम ते चांगले उत्पादन देणारे आहे. वर्षाच्या पहिल्या सहामाहीत पाण्याची समस्या जाणवू शकते, पण दुसऱ्या सहामाहीत परिस्थिती सुधारेल. ग्रहयोगानुसार जुलै सप्टेंबर दरम्यान पावसाचे संकेत चांगले आहेत. नवीन शेती गुंतवणूक एप्रिल आणि ऑक्टोबरमध्ये फायदेशीर ठरेल. सरकारी योजना, अनुदान किंवा कर्ज सवलतीचा लाभ मिळण्याची शक्यता आहे. पशुधन आणि दुग्ध व्यवसायासाठी वर्षाचा उत्तरार्ध विशेष शुभ आहे. व्यापारी व उद्योजकांसाठी भविष्य. व्यापाऱ्यांसाठी दोन हजार सव्वीस हे वर्ष बाजारातील चढ उतार अनुभवणारे राहील. नवीन ग्राहक मिळतील, पण जुने व्यवहार सांभाळणे अधिक महत्त्वाचे ठरेल. मार्च मे दरम्यान मोठे व्यवहार करताना सावधगिरी बाळगा. परदेशी व्यापार किंवा आयात निर्यात क्षेत्रात सप्टेंबरनंतर चांगल्या संधी मिळतील. कर आणि कायदेशीर बाबतीत कोणतीही चूक होऊ नये म्हणून कागदपत्रे नीट तपासा. नवीन ब्रँडिंग, डिजिटल मार्केटिंग किंवा विस्तारासाठी नोव्हेंबर डिसेंबर उत्तम काळ आहे. आठवा मुद्दा बघूया, आरोग्य. त्यामध्ये शारीरिक आणि मानसिक. धनुराशीच्या आरोग्यासाठी दोन हजार सव्वीसमध्ये मानसिक ताण आणि थकवा हे मुख्य मुद्दे राहतील. फेब्रुवारी, जून आणि सप्टेंबरमध्ये आरोग्याची विशेष काळजी घ्यावी लागेल. जुन्या आजारांचा त्रास वाढू शकतो, विशेषतः पचन, पाठदुखी आणि झोपेचे विकार. आहार विहार संयमित ठेवा, पाणी अधिक प्या आणि वेळेवर झोप घ्या. योग, प्राणायाम, सूर्यनमस्कार आणि मंत्रजप केल्यास मानसिक स्थैर्य वाढेल. प्रेम, विवाह, व नातेसंबंध. दोन हजार सव्वीसमध्ये प्रेमसंबंध मजबूत होतील, पण संवादात प्रामाणिकपणा ठेवणे आवश्यक आहे. मार्च जून दरम्यान नवीन प्रेमसंबंध सुरू होण्याचे योग आहेत. विवाहासाठी एप्रिल, ऑगस्ट आणि नोव्हेंबर हे महिने शुभ ठरतील. वैवाहिक जीवनात काही वेळा मतभेद निर्माण होतील, पण संयम ठेवल्यास नातं अधिक दृढ होईल. कौटुंबिक शांतता टिकवण्यासाठी अहंकार टाळणे अत्यंत आवश्यक राहील. कुटुंब आणि सामाजिक जीवन. दोन हजार सव्वीसमध्ये कुटुंबातील ज्येष्ठांच्या आरोग्याकडे लक्ष देणे आवश्यक ठरेल. भावंडांशी संबंधात सुधारणा होईल. जुने मतभेद मिटण्याची शक्यता आहे. समाजात मान प्रतिष्ठा वाढेल, विशेषतः सामाजिक कार्य किंवा धार्मिक उपक्रमांमुळे. घरात शुभकार्य, धार्मिक कार्यक्रम किंवा मंगल प्रसंग घडण्याचे योग आहेत. घरगुती वातावरण वर्षाच्या उत्तरार्धात अधिक शांत आणि समाधानकारक राहील. अकरावा मुद्दा बघूया, शिक्षण आणि स्पर्धा परीक्षा. विद्यार्थी धनुराशीसाठी दोन हजार सव्वीस हे वर्ष मेहनतीचे पण फलदायी आहे. अभ्यासात एकाग्रता वाढवावी लागेल, कारण सुरुवातीला मन विचलित होऊ शकते. स्पर्धा परीक्षांसाठी जून ते ऑक्टोबर दरम्यान यशाचे योग मजबूत आहेत. उच्च शिक्षणासाठी परदेश किंवा दूरच्या ठिकाणी संधी मिळू शकते. अभ्यासातील अडथळे दूर करण्यासाठी गुरुवारी गुरुमंत्र जप आणि पिवळ्या वस्तूंचे दान उपयुक्त ठरेल. जसे की हरभऱ्याची डाळ, केळ हे कुठल्याही दत्ताच्या देवळात किंवा तुम्हाला उपलब्ध असलेल्या देवळात तुम्ही या वस्तू दान करू शकता किंवा एखाद्या व्यक्तीलाही दान करू शकता. बारावा मुद्दा पाहूया, प्रवास व स्थलांतर. दोन हजार सव्वीसमध्ये धनुराशीसाठी देशांतर्गत तसेच परदेश प्रवासाचे योग आहेत. नोकरी किंवा शिक्षणासाठी स्थलांतर एप्रिल, जून आणि ऑक्टोबर डिसेंबरमध्ये संभवते. प्रवासात फेब्रुवारी आणि सप्टेंबरमध्ये विशेष काळजी घ्यावी. धार्मिक किंवा आध्यात्मिक प्रवास मानसिक शांती देणारा ठरेल. प्रवासातून नवीन संधी, ओळखी आणि अनुभव मिळतील. कायदेशीर बाबी व कोर्ट कचेरी. धनुराशीसाठी दोन हजार सव्वीसमध्ये कायदेशीर बाबतीत संयम आणि योग्य सल्ला अत्यंत आवश्यक राहील. जुन्या कोर्ट केसचे निकाल वर्षाच्या दुसऱ्या सहामाहीत येण्याची शक्यता आहे. वादविवाद टाळण्यासाठी कागदपत्रे नीट तपासून निर्णय घ्या. मार्च आणि ऑगस्टमध्ये कोणतेही मोठे कायदेशीर व्यवहार टाळावेत. शनिवार शनी उपासना आणि काळ्या तिळाचे दान केल्यास अडथळे कमी होतील. पुढचा मुद्दा बघूया, आध्यात्मिक प्रगती व धर्म. दोन हजार सव्वीस हे वर्ष धनु राशीसाठी आध्यात्मिक जागृतीचे आहे. देवपूजा, व्रत, उपासना याकडे मन अधिक आकर्षित होईल. गुरुकृपा प्राप्त होण्याचे योग मजबूत आहेत. योग्य मार्गदर्शन मिळेल. ध्यान, जप, साधना यामुळे मानसिक शांती आणि निर्णय क्षमता वाढेल. गुरुवार व्रत, विष्णू सहस्त्रनाम पठण, गुरुमंत्र जप विशेष फलदायी ठरेल. आता सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा बघूया, उपाय आणि मार्गदर्शन. तुम्हाला शुभरत्न पुखराज. योग्य कुंडली तपासूनच, तज्ज्ञाचा सल्ला घेऊनच घालावा. पर्याय म्हणून पिवळा टोपाज चालेल.
मंत्रजप: ओम ब्रूम बृहस्पते नमः. दररोज एकशे आठ वेळा स्नान झाल्यानंतर या मंत्राचा जप तुम्ही वर्षभर करा. दानधर्म: गुरुवारी पिवळे वस्त्र, चणे डाळ, हळद किंवा पुस्तक विद्यार्थ्यांना याचे दान करावे. विशिष्ट व्रत: तुम्हाला गुरुवारचा व्रत, सत्यनारायण पूजा हे अतिशय लाभदायक आहे. नकारात्मक ग्रहयोग शांत करण्याचे उपाय: शनिवारी काळ्या तिळाचे तेल ला घालून दीप लावणे, गरजू लोकांना अन्नदान करणे आणि गुरुवारी गुरु उपासना करणे. गुरुगीतासारखा ग्रंथाचे वाचन करावे. गुरुवारी दत्तदर्शन घ्यावे. पिवळ्या वस्तूंचे दान करावे. वर्षाचा शुभ काळ आणि सावधगिरीचे महिने. सर्वात शुभ महिने एप्रिल, जून, ऑक्टोबर आणि नोव्हेंबर. तुम्हाला अडचणीत आणणारे महिने फेब्रुवारी, जुलै आणि सप्टेंबर. महत्त्वाचे निर्णय कधी घ्यावेत? एप्रिल, मे आणि ऑक्टोबर, डिसेंबर दरम्यान मोठे निर्णय घ्यावेत. धनुराशीसाठी शुभ रंग, वार व तारखा. शुभ रंग तुम्हाला पिवळा आहे, सोनेरी आहे, हलका केशरी आहे. महत्त्वाच्या कामासाठी कपडे गुरुवारी पिवळे किंवा हलक्या केशरी रंगाचे कपडे घालावेत. तुम्हाला शुभ तारखा तीन, पाच, नऊ, बारा, अठरा, एकवीस आणि सत्तावीस. तुम्हाला शुभ वार आहेत गुरुवार आणि रविवार. धनुराशीसाठी दोन हजार सव्वीस मधले ग्रहभ्रमण आणि त्याचा होणारा परिणाम. गुरु बघूया पहिल्यांदा. गुरु दोन हजार सव्वीसमध्ये लाभ आणि करिअर स्थैर्य देणाऱ्या स्थानी प्रभाव टाकतो. त्यामुळे शिक्षण, नोकरी, विवाह आणि आर्थिक क्षेत्रात संधी वाढतात. शनी शनी चतुर्थ भावावर प्रभाव टाकत असल्याने मानसिक ताण, घरगुती जबाबदाऱ्या, वाहन, मालमत्ता विषयात अडथळे देऊ शकतो, पण संयम ठेवल्यास दीर्घकालीन स्थैर्य देतो. राहू केतू. राहू तृतीय भावात साहस, संवाद आणि नवीन कौशल्य देतो, तर केतू नवम भावात आध्यात्मिकतेकडे झुकाव वाढवतो. मंगळ. मंगळाचे भ्रमण काही महिन्यात वादविवाद आणि घाईघाईने निर्णय घेण्याची प्रवृत्ती वाढवू शकते, त्यामुळे संयम ठेवा. महादशा, अंतर्दशा, साडेसाती, अडीचकी यांची स्थिती बघूया. धनुराशीला दोन हजार सव्वीसमध्ये साडेसाती किंवा अडीचकी नाही, त्यामुळे मोठ्या शनिजन्य संकटाचा धोका कमी कमीच आहे. मात्र धनुराशीच्या लोकांवर शनीची दशा, अंतर्दशा चालू असण्याची शक्यता आहे, ज्यामुळे मेहनत जास्त आणि परिणाम उशिरा मिळण्याची प्रवृत्ती दिसते. पण याच काळात जीवन स्थिरतेकडे जाते. जर गुरु महादशा किंवा अंतर्दशा चालू असेल तर दोन हजार सव्वीस हे वर्ष अत्यंत शुभ ठरेल. शिक्षण, विवाह, नोकरी आणि आर्थिक प्रगतीमध्ये मोठे यश मिळेल. तुम्हाला कोणत्या महादशा, अंतर्दशा चालू आहेत हे कळायचे असेल तर कमेंटमध्ये तुमची जन्मतारीख, इत्यादी माहिती देऊन तशी विनंती करा, मी सांगेन. दशा उपाय बघूया. शनिदशा असल्यास शनिवारी काळे तीळ, तेल दीपदान, वृद्धांना मदत करा. गुरुदशा असल्यास गुरुवारी पिवळे दान, गुरुमंत्र जप, गुरुपूजन करा. धनुराशीसाठी दोन हजार सव्वीसचे लाल किताबसाठी संपूर्ण वर्षभरासाठी अत्यंत महत्त्वाचे उपाय. हे केल्यावर तुम्हाला वर्षभर त्याचा फायदा मिळेल. घरात नेहमी स्वच्छता ठेवा, विशेषतः पूजास्थानी, देवाऱ्यामध्ये स्वच्छता ठेवा. गुरुवारी पिवळ्या वस्तूंचे दान करा, हळद, केळी, चणे डाळ. शनिवारी गरजू लोकांना अन्न किंवा कपडे दान करा. कोणालाही अपशब्द बोलू नका, विशेषतः वडील, गुरु, वरिष्ठ. घरात तांब्याचे भांडे पाण्याने सतत भरून ठेवा. कुत्र्यांना किंवा गाईला अन्न द्या, राहू केतू दोष कमी होतो. दररोज सूर्याला जल अर्पण करा. पिवळा रुमाल किंवा वस्त्र जवळ ठेवा. शनिवारी मद्य मांसाहार टाळा. गुरुवारी पुस्तक, वह्या आणि विद्यार्थ्यांना शिक्षण साहित्य दान करा. हे उपाय संपूर्ण वर्ष केल्यास धनुराशीच्या लोकांना अडथळे दूर होऊन प्रगती, स्थैर्य आणि मानसिक शांती प्राप्त होते. धनुराशीच्या लोकांनो, दोन हजार सव्वीस हे वर्ष तुम्हाला शिकवेल, संयम, मेहनत आणि श्रद्धा ठेवली तर कोणत्याही अडथळा काम कायमचा राहत नाही. घाईघाईने निर्णय टाळा, संवादात सौम्यता ठेवा आणि आध्यात्मिक मार्ग स्वीकारा. योग्य वेळ येताच नशीब तुमच्या बाजूने उभं राहील. सकारात्मक दृष्टिकोन ठेवा, कारण हे वर्ष तुम्हाला अत्यंत प्रभावी वर्ष आहे. अंतर्गत आणि बाह्य दोन्ही स्तरावर हे वर्ष तुम्हाला मजबूत बनवणार आहे. जर तुम्हाला तुमच्या राशीचं सखोल, अचूक आणि उपायांसहित भविष्य नियमित पाहायचं असेल तर आत्ताच व्यंकटेश ज्योतिष या माझ्या व्हॉट्सअप ग्रुपला सामील व्हा. लिंक माझ्या चॅन चॅनेलवर आहे. यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा आपल्या कुटुंबीय मित्रांसोबत. तुम्हाला तुमच्या वैयक्तिक कुंडलीवर आधारित मार्गदर्शन हवे असेल तर कमेंटमध्ये धनुरास असं नक्की लिहा, तुमची माहिती द्या, मी स्वतः मार्गदर्शन देईन. जय श्री गणेशा, जय गुरुदेव.